swami samarth भक्तांनो, आज आहे मकर संक्रांत आणि आज मी तुम्हाला स्वामी समर्थांचा एक चमत्कारिक उपाय सांगणार आहे. मकर संक्रांतीला हा उपाय न केल्यास स्वामी समर्थ म्हणतात मिळणारी संधी निघून जाते, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. हा व्हिडिओ स्किप करू नका, कारण मकर संक्रांतीला केलेला हा एक उपाय स्वामी समर्थांच्या कृपेने तुमचं अडकलेलं नशीब उघडू शकतो. आता आपण पहिल्यांदा मकर संक्रांतीचं महत्त्व जाणून घेऊया. मकर संक्रांती म्हणजे सूर्याचं उत्तरायण, अंधारातून प्रकाशाकडे जाण्याचा दिवस. आणि स्वामी समर्थ म्हणतात या दिवशी केलेली साधी श्रद्धा देखील मोठं फळ देते. स्वामी समर्थ म्हणतात, बाळा चिंता करू नकोस, मी आहे ना, तुझ्या कष्टाची मला जाणीव आहे, फक्त श्रद्धा सोडू नकोस. आता आपण मकर संक्रांतीस करावयाचा चमत्कारिक उपाय पाहूया. आणि यासाठी लागणाऱ्या वस्तू म्हणजे तिळगुळ, एक दिवा आणि स्वामी समर्थांचा फोटो. हा उपाय मकर संक्रांतीच्या दिवशी सकाळी किंवा संध्याकाळी करायला पाहिजे. आधी समर्थांचा फोटो समोर पाटावर ठेवा, त्यानंतर समोर एक दिवा लावा, त्यानंतर तिळगुळ समोर ठेवा आणि हात जोडून जय श्री स्वामी समर्थ 11 वेळा हा जप करा. आणि मनात तुमची जी काय अडचण असेल ते स्वामी महाराजांना मनापासून सांगा आणि शेवटी म्हणा, स्वामी समर्थ महाराज, माझं सर्व ओझं तुमच्या चरणी सोपवत आहे. अशा प्रकारे हा उपाय अगदी मनापासून करा, त्यामुळे मन शांत होतं, नकारात्मकता दूर होते आणि हळूहळू मार्ग उघडतो. हा उपाय श्रद्धेने करा, दिखाव्यासाठी नाही. अनेक भक्तांनी सांगितलं आहे की या दिवशी केलेल्या या छोट्याशा उपायाने त्यांच्या आयुष्यात मोठे बदल घडले. मकर संक्रांती म्हणजे जुने दुःख सोडण्याचा दिवस आणि नवीन आशा स्वीकारण्याचा दिवस. स्वामी समर्थ तुमच्यासोबत आहेत, फक्त त्यांच्यावर विश्वास ठेवा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला असाल तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका आणि हा संदेश किमान 3 लोकांपर्यंत शेअर करा, कारण कृपा वाटली की वाढते. श्री स्वामी समर्थ.